नमस्कार, मी अनुराधा, anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत चाटसाठी लागणारा बेसिक चटणी. म्हणजेच कोणत्याही चाटसाठी आपण यूज करतो पुदिन्याची हिरवी चटणी आणि चिंचगुळाची लाल चटणी, त्याचबरोबर लसूण आणि लाल मिरचीची चटणीसुद्धा आपण चाटमध्ये यूज करतो. आपण चटण्यांचे 3 प्रकार बघणार आहोत. एक लसूण चटणी, दुसरी पुदिना चटणी, तिसरी चिंच गुळाची चटणी. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत चिंच गुळाची चटणी कशी बनवायची. तर आपल्याला चिंच साध्या किंवा कोमट पाण्यात अर्धा तास भिजत घालायची आहे. मी या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर करून अर्धा तास चिंच भिजत साईडला ठेवून घेतली. चिंच भिजवण्याआधी मी त्यातली माती, चिंचोके, त्याची टरफलं ही छान काढून घेतली होती. चिंच स्वच्छ करून मी ते पाण्यात अर्धा तास भिजत घातली. तर आपली लाल चटणी म्हणजेच लसुणीची चटणी करण्यासाठी मी 10 ते 15 बेडगी मिरची गरम पाण्यात भिजत घालून घेतली. ही देखील अर्धा तास साईडला झाकण ठेवून ठेवून दिली. चला तर मग अर्धा तास झालाय, चिंच छान भिजली आहे. चिंचेच्या चटणीचं साहित्य बघू. मीठ, चाट मसाला, जिरे पावडर, लाल तिखट, गूळ आणि चिंच. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच काढून मिक्सरला छान फिरून घेऊ. तुम्हाला चिंच मिक्सरच्या भांड्याला फिरवायची नसेल तर पाणी टाकून हाताने छान सोडून घेऊन त्याचा गर काढून घेऊ शकता. पण मी या ठिकाणी चिंच मिक्सरला फिरवून घेणार आहे. चिंचेची चटणी बनवण्यासाठी मी या ठिकाणी 50 ग्रॅम चिंच आणि 75 ग्रॅम गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही चिंच आणि गूळ समप्रमाणात घेऊ शकता, पण मी या ठिकाणी चिंचेच्या 1.5 पट गूळ घेतला आहे. थोडंसं पाणी वापरून चिंच छान मिक्सरला फिरवून घेतली. आता एक भांडं घेतलं, त्यावर एक चाळणी ठेवून ही चिंचेचा कोळ छान गाळून घेणार आहे. आपण हे गाळून घेऊ, म्हणजेच चिंचेतल्या ज्या काळ्या कचरा असते ते चाळणीवरच राहील आणि छान मौसूद असा पल्प आपल्याला मिळेल. थोडंसं पल्प गाळून झाल्यावर त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून आपला सगळा पल्प बाहेर पटकन निघून येईल. तुम्ही बघू शकता चिंचेतला जो गाळ आहे, चोथा आहे, तो व्यवस्थित बाहेर बाजूला झाला आहे आणि मौसूद एकजीव पल्प राहिला आहे. आता आपण या पल्पपासून चटणी बनवणार आहोत.
एका कढईमध्ये पल्प घेऊन गॅसवर गरम व्हायला ठेवला आहे आणि याला उकळी यायची वाट बघायची आहे. याला उकळी आली की गॅस कमी करायचा आपल्याला आणि एकदा हलवून घेऊया. मग यामध्ये जो गूळ आहे तो बारीक चिरून घालायचा आहे किंवा खिसून घालायचा आहे. अशा प्रकारे गूळ मी कापून घेतला आहे आणि तो यामध्ये टाकून घेतला. हे दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करूयात. तुम्हाला चटणी जर पातळ हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी यावेळेसच पाणी घालू शकता. चिंच आणि गूळ आपण मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटं उकडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर चिंच आणि गूळ छान एकजीव झाले आहेत. छान उकळी आली आहे आणि रटरट शिजत आहे. आता यामध्ये मसाले घालू. अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं सेंधव मीठ पण मी या ठिकाणी वापरलं आहे, जेणेकरून आपल्या चटणीला छान अशी चव येईल. हे छान मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मसाल्यांसोबत चिंच आणि गूळ छान उकडून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेत. या ठिकाणी आपली चटपटीत चिंच आणि गुळाची चटणी तयार आहे. यानंतर आपण आपली दुसरी चटणी म्हणजेच पुदिन्याची hirvi chutney करायला घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे फुटाणा डाळ टाकून घेतली. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 1 मुठ्ठी पुदिना आणि 1 मुठ्ठी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली. त्याचबरोबर अर्ध लिंबू पिळून घेतलंय. लिंबू पिळताना आपल्याला त्यामध्ये जर लिंबाची बी पडली तर ते काढून घ्यायची आहे, नाहीतर आपली चटणी कडू होईल. यानंतर यामध्ये अर्धा चमचा सेंधव मीठ आणि थोडंसं चवीला आपलं साधं मीठ टाकून हे मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. आधी पाणी न टाकताच फिरून घेतलं, जेणेकरून आपली फुटाणा डाळ छान बारीक होईल. आता 2 ते 3 चमचे पाणी टाकून हे छान फाईन मिक्सरला फिरून घेतलंय. आता ही चटणी अशीच हिरवी राहण्यासाठी 2 चमचे तेल टाकून पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरून घेणार आहोत, जेणेकरून आपली hirvi chutney ही बराच वेळ अशीच राहील, ती काळी पडणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली चटणी छान तयार आहे.
आता आपण आपली तिसरी चटणी बनवणार आहोत. मिरच्यांना अर्धा तास झाला आहे, ह्या छान भिजल्या आहेत. आता 10 ते 12 बेगडी मिरची भिजलेली आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. ज्या पाण्यामध्ये आपण मिरची भिजत घातली होती तेच पाणी आपण या ठिकाणी चटणी वाटण्यासाठी घेणार आहोत थोडंसं. त्यानंतर 15 ते 20 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, भाजलेल्या जिऱ्याची अर्धा चमचा पूड, पाव चमचा सेंधव मीठ, अर्धा लिंबाचा रस टाकून याची छान मिक्सरला फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली मिरची आणि लसणाची लसुणी फ्लेवरवाली चटणी छान तयार आहे. तुम्ही बघू शकता कलर अगदी सुंदर आला आहे आणि लसणाचा असा छान फ्लेवर येतो आहे. तर या ठिकाणी आपल्या तिन्ही चटण्या बनवून तयार आहेत. लसूणची चटणी 2 दिवस फ्रीजच्या बाहेर छान राहते आणि 8 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ही वापरू शकता. यानंतर आपली hirvi chutney, ही चटणी तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. यानंतर आपली तिसरी चटणी ती म्हणजे चिंचेची चटणी, ही तुम्ही 8 दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवून वापरू शकता आणि फ्रीजमध्ये 2 महिने ठेवून तुम्ही ही चटणी वापरू शकता. तुम्हाला आपल्या आजच्या तिन्ही चाटच्या चटण्या कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.